नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला गाऊनचा पुढचा भाग कसा कट करायचा तो एकदम प्रॉपर दाखवणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा तीन तीन इंचावरती खून करून घेतलेली आहे. पाठीमागचा भाग मी कापलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. पुढचा भाग फक्त व्यवस्थित समजवण्यासाठी मी जवळून दाखवत आहे. आता तीन इंचाची खून करून घेतल्यावरती त्याच्यावरती पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा. वरती एक इंच अंतर शिल्लक राहील एवढा अंतर ठेवून पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा, व्यवस्थित ठेवायचा. आता तुम्ही बघताय मी इथे वरती एक इंच राहील, एक इंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त राहिलं तरी चालेल, उंची कमी असेल तर जास्त ठेवलं तरी चालेल, जास्त असेल तर फक्त एक इंचच ठेवा. आणि इथे एक मार्क करून घेतलेला आहे. आणि आता हा जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त वरती एक इंच भाग शिल्लक ठेवायला विसरायचा नाहीये, जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे. आणि कट करून झाल्याच्या नंतर इथून आपल्याला घ्यायचं आहे अडीच इंच. अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचं. तुमची गाऊन छोट्या मापाची असो किंवा मोठ्या मापाची असो, तिथे अडीच इंचाचंच मार्क करायचं. ते शिवून आपलं एक ते दीड इंचाचं होतं. त्याच्यानंतर उंची मोठी असेल तर अकरा इंच, छोटी असेल तर दहा इंच असं ठेवायचं. आता इथे माझी उंची मोठी आहे त्याच्यामुळे मी अकरा इंचाचं घेतलेलं आहे. तिथे एक बॉक्स तयार करायचा. आता मी इथे गोल आकार देत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चौकोनी आकार किंवा पंचकोनी आकारसुद्धा देऊ शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. मला शक्यतो मी गोलच देते, कारण की गोल गळा हा शिवायला खूप सोपा असतो. आणि कट करायच्या अगोदर इथे बघायचं की सगळ्या व्यवस्थित गाऊन आहेत का. तर इथे माझ्या वरखाली होत्या, तर मी ते व्यवस्थित करून घेतलं, कारण की ते जर व्यवस्थित बघितलं नाही तर पुढचा योकचा पार्ट आहे हा कमी जास्त होतो आणि तो दिसायला खूप घाण दिसतो. त्याच्यामुळे इथे व्यवस्थित बघून घ्यायचं. आता मी ते सगळं सरळ करून घेतलं आणि इथे मी आता कट करून घेते. कट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला जर वाटत असेल की आपला हा योग छोटा हवा आहे तर तुम्ही छोटा पण करू शकता. इथे मी क तिथे मार्क केलेलं होतं ते सुद्धा कट केलेलं आहे, म्हणजे उंचीमध्ये फरक येणार नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकताय आपण मगाशी जे अडीच इंच घेतलेलं होतं ते इथे सोडून द्यायचं आहे. अडीच इंच सोडून द्यायचं आणि आपण जेवढं शोल्डर घेतलं होतं मेजर टाकताना त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं. आता मी साडेसातचं शोल्डर घेतलं होतं कट करताना, तर मी इथे साडेआठवरती खून केलेली आहे. आणि हे अंतर मोजायचं, शक्यतो साडेपाच ते सहा येतं. जर खूपच छोट्या मापाची गाऊन असेल तर साडेचार पाच असं पण येतं. तर इथे माझं सहा आलेलं आहे. तर खालच्या साईडला सुद्धा मी सहा इंचावरती खून केलेली आहे. तिथे एक रेष आखून घ्यायची आणि परत एकदा हलक्या हाताने गोलवा आकार द्यायचा प्रयत्न करायचा की आपण पहिला आकार दिलेला आहे तो आणि आत्ता आकार देतोय तो सेम यायला हवा, तरच आपलं फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे. तुम्ही जर चौकोनी किंवा पंचकोनी गळा कट करणार असाल तर त्याचंसुद्धा तसंच करायचं आहे. शक्यतो ते आकार सेम येतील ह्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे. आता हे मी भाग आकार कट करून घेतला आहे, ती पाठची गळपट्टी आहे पाठीमागच्या भागाची. आता इथे आपल्याला गळा तयार हवा होता साडेपाच, तर आपण इथे सहा घेतलेला आहे, कारण की अर्धा इंच वरती शोल्डरला शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. आणि इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथे सुद्धा तुम्हाला जो गळा हवा आहे त्याचा तुम्ही आकार देऊ शकता. मला इथे चौकोनीच गळा हवा आहे, त्याच्यामुळे मी चौकोनी आकार देत आहे. तुम्हाला जर गोल हवा असेल तर तुम्ही गोल देऊ शकता, पंचकोनी देऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो. गळा रुंदी मी इथे पावणे दोन इंच घेतलेली आहे आणि इथे मी आता गळा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छोट्या छोट्या टिप्स, गाऊन कशा शिवायच्या, कशा फिनिशिंगने शिवायच्या आणि ह्याहीपेक्षा वेगवेगळ्या गाऊन कशा पद्धतीने शिवायच्या, सगळ्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. फक्त थोडेसे सबस्क्रायबर वाढल्यावरती मी ते टाकणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. तुम्हाला कोणाला माझ्याकडून जर ह्या गाऊन शिवून हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.